हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच baby care tips, parenting tips, pregnancy tips आणि त्याचसोबत नवीन सिरीज चालू केली आहे ज्यामध्ये आपण लेडीज रिलेटेड प्रॉब्लेम याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. सो तुम्हाला माहीत आहे का तुमच्या बाळाची उंची वाढत का नाही? बाळाची उंची ही कोणकोणत्या गोष्टींवरती अवलंबून असते? तर याचाच डिटेल व्हिडिओ मी आज घेऊन आले आहे. तुमच्या मुलाची उंची ही कोणकोणत्या गोष्टींवरती डि डिपेंड करते आणि मुलांची उंची वाढावी यासाठी आपल्याला काय करता येईल याची ही डिटेल व्हिडिओ आहे. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट चालू होते ती म्हणजे आपल्या प्रेग्नेन्सीपासून. डॉक्टर आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये सांगतात काय की प्रेग्नेन्सीमध्ये जास्त स्ट्रेस घेऊ नये, डॉक्टरांनी दिलेल्या औषधांचं योग्य त्यावेळी सेवन करावं, जास्त रडारड करू नये, जास्त काम दगदग करू नये, त्याचसोबत पौष्टिक सर्व गुणसंपन्न आहार घ्यावा आणि नेहमी आनंदी राहावं. कारण या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या पोटातल्या बाळावरती होत असतो. प्रेग्नेन्सीमध्ये जर आपण जास्त स्ट्रेस घेतला तर बाळाच्या मेंदूचा विकास होणारच नाही. फॉलिक ॲसिड, प्रोटीन, कॅल्शियम अशा सगळ्या गोष्टी जर आपण प्रेग्नेन्सीमध्ये घेतल्या नाही तर बाळाचा सर्वांगीण विकास होईल तरी कसा? त्यामुळे जर तुम्हाला सर्व गुणसंपन्न आणि सुदृढ बाळ पाहिजे असेल तर त्याची सुरुवात तुमच्या प्रेग्नेन्सीपासूनच करायला हवी. प्रेग्नेन्सीमध्ये डॉक्टर सांगतील त्या सगळ्या औषधांचं सेवन करावं आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या टिप्सही फॉलो कराव्यात, जेणेकरून तुमच्या बाळाची सर्वांगीण वाढ चांगल्या प्रकारे होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर आई वडीलच उंच असतील तर त्यांचं मुलंही उंच होतं. त्यामुळे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाची उंची ही अनुवंशिकतेवर म्हणजे जेनेटिक्सवर डिपेंड असते. बाळाची आजी किंवा आजोबा दोघांपैकी कोणीही जर कमी उंचीचं असेल तर अनुवंशिकतेने ते बाळही कमी उंचीचं होतं. त्यामुळे अनुवंशिकतेवरही बाळाची उंची ही अवलंबून असते. आता अजून एक तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या वाढत्या वयाच्या टप्प्यांमध्ये जर बाळ वारंवार आजारी पडत असेल, बाळाची इम्युनिटी आणि बाळाची रोगप्रतिकारक शक्ती ही जास्त स्ट्रॉंग नसेल, बाळ वारंवार आजारी पडत असेल तर याचा बाळाच्या सर्वांगीण विकासावरही परिणाम होताना दिसतो. म्हणजे बाळाची उंची वाढत नाही, वजन वाढत नाही, बाळ किरकिरं बनतं, चिडचिडं बनतं, अशक्त बनतं. त्यामुळे बाळाने वारंवार आजारी पडणं, चिडचिड करणं याचा बाळाच्या शरीरावरती दुष्परिणाम होताना दिसतो. बाळाच्या आहारातही तुम्हाला पौष्टिक असे बदल करणे गरजेचे आहे. बाळाच्या जेवणामध्ये सर्व मांसाहारी पदार्थांचा, दुधाचा, सोयाबीनचा फळांचा, हिरव्या पालेभाज्यांचा, घरात असतील त्या सर्व धान्य कडधान्यांचा समावेश करून तुम्ही बाळाची उंची वाढवण्यासाठी बाळाला मदत करू शकता. या सगळ्या गोष्टींचा जर बाळाच्या जेवणामध्ये समावेश नसेल तर बाळाची उंची चांगली वाढणार नाही. तुम्हाला मार्केटमध्ये असे बरेचसे प्रोडक्ट मिळतील ज्यावरती तुम्हाला खात्रीने लिहिलेलं असेल की हे पदार्थ तुमच्या बाळांच्या जेवणामध्ये समाविष्ट करा आणि बाळांची पाहिजे तेवढी उंची वाढवा. पण बाहेरच्या विकतच्या पदार्थांमध्ये जेवढे फायदे असतात त्याच्यापेक्षा जास्त तोटेही असतात. साखरेचं प्रचंड प्रमाण त्या बाहेरच्या विकतच्या पदार्थांमध्ये असतं. तुम्ही बाळाच्या रोजच्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, त्याचसोबत पालक, ब्रॉकली, बदाम, दूध, दुधाचे वेगवेगळे पदार्थ, त्याचसोबत नारळ पाणी अशा वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश करून तुमच्या बाळांची उंची वाढवण्यासाठी तुम्ही बाळांना मदत करू शकता. बाहेरचे रेडीमेड पदार्थ तुम्हाला असं वाटेल की बाळाची उंची वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतील, पण त्याचप्रमाणे ते तुमच्या बाळाच्या शरीरावरती दुष्परिणाम करण्यासाठीही फायदेशीर ठर ठरतील. अशा विकतच्या प्रोडक्ट्समध्ये साखरेचं एवढं जास्त प्रमाण असतं की तुमच्या बाळाला वयाच्या आधीच डायबिटीजसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे घरचे आयुर्वेदिक आणि हेल्दी पदार्थ वापरून तुम्ही बाळाची उंची वाढवण्यासाठी बाळांना मदत करू शकता. एका ठराविक वयामध्ये एक ठराविक उंची बाळाची असणं फायदेशीर ठरतं. आपली बाळं ही जरा मोठी व्हायला लागली की आई बघ ना, मी दादाच्या खांद्यापर्यंत लागतो, माझी उंची बघ ना कशी वाढत आहे. आणि हीच जर उंची बाळांची वाढत नसले तर ती बाळं नाराज होताना आपल्याला दिसतात. त्यामुळे वेगवेगळे मैदानी खेळ तुम्ही बाळांच्याकडून खेळवून बाळांची उंची वाढवण्यासाठी मदत करू शकता. जसं की बास्केटबॉल आलं, त्याचसोबत असं रोपवरती लोंबकळणं म्हणजे क्लाइम्बिंग करणं, त्याचसोबत सायकलिंग करणं, पोहणं असे वेगवेगळे मैदानी खेळ खेळवून तुम्ही बाळाची उंची वाढवण्यासाठी बाळांना मदत करू शकता. त्यामध्ये योगा या व्यायाम प्रकाराचाही बाळांना फायदा होताना दिसतो. बाळाची उंची किंवा एखाद्या व्यक्तीची उंची योग्य पद्धतीनं वाढणं हे त्याच्या सर्वांगीण विकासासाठी, त्याचसोबत व्यक्तिमत्व विकासासाठी म्हणजे पर्सनॅलिटीसाठी एक सुंदर असं वळण घेऊन येतो. माणसाची उंची जेवढी चांगली तेवढी त्या व्यक्तीकडे बघण्याचा माणसांचा दृष्टिकोन बदलतो. जर एखादा सुंदर असा देखणा पुरुष असेल किंवा देखणी महिला असेल, तिची उंची त्याचसोबत बॉडी सगळी एकदम परफेक्ट असेल तर तिच्याकडे बघण्याचा प्रत्येकाचाच दृष्टिकोन बदलत असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांची उंची योग्य असणं हे किती फायदेशीर आहे ना. त्यामुळे या सगळ्याचा तुम्ही तुमच्या बाळाच्या रोजच्या जीवनात समावेश करून बाळाचा दैनंदिन विकास आणि बाळाची उंची वाढवण्यासाठी मदत करू शकता. उंची वाढवण्यासाठी, चांगली बॉडो बॉडी बनवण्यासाठी काही गोळ्या मिळतात किंवा काही औषधं मिळतात असं काहीच नसतं.
उंची वाढवण्यासाठी काही सप्लिमेंट्स घ्या, काही इंजेक्शनं घ्या आणि उंची वाढवा, हे सगळं खूप चुकीचं आहे. त्यासाठी तुम्हाला स्वतः शारीरिक हालचाली करून, योग्य तो आहार घेऊन, योग्य वेळी झोप घेऊन तुम्ही तुमच्या स्वतःचा सर्वांगीण विकास करू शकता. तर डिअर पॅरेंट्स, तुमच्या बाळांची उंची ही तुमची अनुवंशिकता, बाळाची झोप, बाळाचं खाणं पिणं, बाळाने बाहेरचे मैदानी खेळ खेळणे या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असते. अनुवंशिकतेने तुमच्या घरात जर कोणी बुटकं असेल तर बाळाची हाईट एवढी वाढणार नाही, पण वेगवेगळे अन्नपदार्थ बाळांना खायला घालून त्याच्या त्याच्याकडून वेगवेगळे मैदानी खेळ खेळवून घेऊन तुम्ही बाळाची उंची वाढवण्यासाठी बाळांना मदत करू शकता. तर आशा करते की माझी ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you. आणि अशा प्रकारे बाळाची उंची तुम्ही वाढवू शकता.